अहमदाबादमधील विमान दुर्घटनेतील पायलट Sumit Sabharwal यांच्या कुटुंबियांवर त्यांच्या निधनामुळे दुःखाचा डोंगर कोसळला आहे. मुंबईतील पवई परिसरामध्ये Sumit Sabharwal यांचे 88 वर्षाचे वडील एकटेच राहतात. टेक ऑफ करण्यापूर्वी सुमितने त्यांच्याशी संवाद साधला होता. लंडनमध्ये विमान लँड झाल्यावर मी पुन्हा बोलेन असं त्यांनी सांगितलं, पण त्याआधीच त्यांच्यावर काळाने घाला घातला. सुमित त्यांच्या पश्चात त्यांची बहीण आणि दोन भाचे असा परिवार आहे. त्यांच्या बहिणीला ही माहिती मिळताच ती दिल्लीहून सुमितच्या घरी मुंबईला निघाली. काही वेळापूर्वी आमदार दिलीप लांडे यांनी त्यांच्या वडिलांची भेट घेतली आणि त्यांचं सांत्वन केलं.
अतिशय दुर्दैवी घटना घडलेली आहे आणि सुमित हा त्यांच्या आईवडिलांना एकटा मुलगा आहे आणि एक बहीण आहे. 1994पासून सुमितने ही नोकरी जॉईन केलेली आहे. एवढ्या वर्षाचा प्रदीर्घ अनुभव आहे. एक तासापूर्वीच अपघात होण्याच्या पूर्वीच वडिलांशी बोलला, जिकडे जाणार होता तिकडे पोचल्यानंतर मी फोन करतो असं सांगितलं. 2 ते 3 दिवसापूर्वीच घरी असताना सांगितलं की आता मी नोकरी सोडतो आणि तुमची सेवा करण्यासाठी थांबतो आहे, अशा पद्धतीने चर्चा झालेली होती. परंतु दुर्दैवी घटना, त्यांच्या हातून वडिलांचं उर्वरित सेवा घडणं नव्हतं. आज वडील 88 वर्षाचे आहेत. 2-2.5 वर्षापूर्वी आईचं निधन झालेलं आहे. या परिवारामध्ये आता एकच मुलगी आहे आणि त्या मुलीला 2 मुलं आहेत. दोन्ही मुलं पायलट आहेत. अशा पद्धतीचं त्या कुटुंबावरती मोठा हा डोंगर कोसळलेला आहे, मोठं दुःख झालेलं आहे. या दुःखामध्ये माझ्या चांदिवली परिसराचे लोक आहेत आणि सोसायटीचे सर्व लोक त्या ठिकाणी सहभागी झालेले आहेत.